नमस्कार, मी आमदार महेश लांडगे. श्री आळंदी धाम सेवा समितीच्या माध्यमातून भव्य रक्तदान आणि आरोग्य शिबिर, तपासणी शिबिर त्या ठिकाणी आहे. अनेक लोकांची यामध्ये आरोग्याची तपासणी होणार आहे आणि अनेक लोक यामध्ये रक्तदान करणार आहेत. मी त्या निमित्ताने त्या ठिकाणी येणार आहे. आमचे सहकारी श्री राहुल ज्ञानेश्वर चव्हाण, अध्यक्ष श्री आळंदी धाम सेवा समिती, यांच्या माध्यमातून हा उपक्रम प्रत्येक वर्षी होतो. मला फार म्हणजे अभिमान वाटतो राहुल शेठबद्दल की एक चांगला उपक्रम ते या निमित्ताने घेत असतात. मी त्या कार्यक्रमाला येणार आहे. आपणही सगळ्यांनी त्यामध्ये सहभागी व्हा. रक्तदान हे श्रेष्ठदान आहे. आपण त्याच्यामध्ये सहभागी होऊन या कार्यक्रमाला किंवा या कार्यक्रमाचा उत्साह वाढवा. धन्यवाद.